नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत कांद्या टोमॅटोतलं कोलंबी मसाला. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. मी कोलंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्याला आता आपण मीठ लावून ठेवायचं आहे. त्यासाठी मी अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे. थोडंसं अर्धा चमचा चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हळद टाकायचं आहे पाव चमचा आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि पाव चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे. हे सगळं कोलंबीला व्यवस्थित लावून घेऊया आपण. 10 ते 15 मिनटं कोलंबीला मसाला आणि मीठ लावून ठेवायचं आहे. कोलंबीला 10 ते 15 मिनटं झालेली आहेत मसाला लावून. आता आपल्याला बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी 2 टोमॅटो घेतले आहेत बारीक चिरून, 2 कांदे घेतले आहेत बारीक चिरून, 1 बटाटा घेतला आहे, कैरी घेतली आहे थोडीशी आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि कढीपत्ता घेतला आहे. आता मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल टाकून घेते. तेल आपल्याला गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तो थोडा नरम होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यावर तेलामध्ये व्यवस्थित कांदा नरम व्हायला द्यायचा आहे. मी हिरवी मिरची आणि आलं कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे जाडसर, ती पण टाकते त्याच्यामध्ये. मिक्स करून घेते. पेस्ट तेलामध्ये थोडी भाजून झाल्यावरती त्याच्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी मी आपला घरगुती मसाला, मालवणी मसाला 1 चमचा टाकून घेते. लाल तिखट टाकते अर्धा चमचा, धने जिरे पूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा टाकते. आता हे सर्व मिक्स करून घेऊया मसाले. मसाल्यांना तेल सुटायला देऊया आपण. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण हे कोलंबी आणि बटाटा टाकूया. बटाटा नाही टाकला तरी चालेल. वरून मी हा आंबा होता माझ्याकडे थोडासा, तो टाकते. मिक्स करून घेऊया. 5 ते 6 कोकम व्यवस्थित आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर कोलंबीला वरती झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटं याला असंच ठेवायचं झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती, आणि तेल सुटायला द्यायचं त्याला. बघा कोलंबीला तेल सुटलेलं आहे, सुटतं. पाणी टाकून घ्यायचं आहे, बघा थोडंसं टाकायचं आहे. आणि झाकण ठेवून हे 5 मिनिटासाठी शिजवून घेऊया.
मस्त असा आपला kolambi masala बनवून तयार आहे. कोलंबी आणि बटाटा आपल्याला शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया, कापून ठेवलेली होती ती. पुन्हा जरासं मिक्स करून घेऊ. तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.